फळ महोत्सवास भरभरून प्रतिसाद देऊन शेतकऱ्यांच्या मेहनतीला पाठबळ द्यावे, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचे आवाहन. फळ महोत्सवाच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेल्या फळांना नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर हक्काची बाजारपेठ मिळाली आहे. पणन विभागाने उचललेले हे महत्त्वाचे पाऊल असून सांगलीकरांनी या फळ महोत्सवास भरभरून प्रतिसाद देऊन शेतकऱ्यांच्या मेहनतीला पाठबळ द्यावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज येथे केले. सांगली फळ महोत्सव 2025च्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील स्मृतिभवन, मार्केट यार्ड येथे आयोजित या महोत्सवास जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले, बाजार समिती सांगलीचे उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक सर्वश्री संग्राम पाटील, शशिकांत नागे व प्रशांत मजलेकर, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक विश्वास वेताळ, कृषी उपसंचालक धनाजी पाटील, पणन अधिकारी ओमकार माने आदी उपस्थित होते. आपली सांगली माझा अभिमान हे घोषवाक्य प्रत्येक सांगलीकराने मनात ठेवून सांगली जिल्ह्याच्या विकासात योगदान द्यावे, असे आवाहन करून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, सांगली जिल्ह्यात प्रयोगशील शेतकरी आहेत. येथील फळ उत्पादन वाढत आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील फळांच्या तोडीस तोड ही फळे आहेत. जतमधील पेरू, आटपाडी कवठे महाकाळमधील ड्रॅगन फ्रूट आता चमकू लागले आहे. पूर्वी आजारी असताना खाल्ली जाणारी फळे आता दैनंदिन खाल्ली जात आहेत. त्यामुळे या सेंद्रिय फळांचा आस्वाद सांगलीकरांनी घ्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले.